विटाळ झाला माझा आज. शिव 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 शिव.
का? अरे किती वर्ष हे उष्ट अन्न खाणार आहेस? किती वर्ष हे असं फेकलेल्या अन्नावरती स्वतःचं पोट भरण्याची ही ही दरिद्री रीत चालू ठेवणार आहेस? कशासाठी? नको रे बाळा. एक लक्षात ठेव बाळा, आत्मसन्मानाने जगता येत नसेल तर ते जगणंच नाही. अरे किडे मुंग्याही जगतातच, पण आपण माणसं आहोत ना. या वरच्या वर्गातल्या मूठभर माणसांना आपलं जगणं ठरवण्याचा काही एक अधिकार नाहीये. बस झालं, ही गुलामगिरी झिडकारली पाहिजे. त्यासाठी तुला संघर्ष करावा लागेल आणि त्यासाठी तुला शिकावं लागेल बाळा. आपल्या बुद्धीच्या आणि ज्ञानाच्या जोरावर हे स्वतःला वरचढ समजतात, पण तीच बुद्धी तुझ्या जवळही आहे आणि त्याला धार येणार आहे ती केवळ आणि केवळ शिक्षणामुळे. तुला शिकलंच पाहिजे, संघर्ष केलाच पाहिजे. तू स्वतःचं आयुष्य बदलू शकतोस हे लक्षात ठेव बाळा. शिकलास तर हक्काची भाकर मिळेल. तुला भूक लागली ना?
माई बापा भीमाचे उपकार लई हाय र. हो, आपू खातो त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र.
खा रे.
लक्षात ठेवा, या वेळेला जर का पोरगी होणार असेल ना तर आत्ताच ते पाडून टाकायचं पोर. या वेळेला मला नातूच पाहिजे.
अहो आई, आता यात माझी काय चूक?
आपल्या खानदानाचं नाव काय तुझ्या पोरी मोठ्या करणार आहेत का? एक लक्षात ठेव, पोरगा झाल्याशिवाय मी तुला थांबू देणार नाही.
अहो पण मला त्रास होतो त्याचं काय? नाही सहन होतो आता मला. कधी एकदा आंबेडकर साहेब तो कायदा आणतील ना, असं झालंय मला.
नाव काढू नकोस त्या आंबेडकराचं.
आंबेडकर साहेब, काही करून या सगळ्यातनं आम्हाला बाहेर काढा. पोरं जन्माला घालायची आणि चूल फुकत बसायची, यातच दिवस चाललेत आमच्या बाईच्या जातीचे. साहेब, जिवंतपणी मरण यातना नाही सहन होत आता.
आपल्याला मूल होऊ द्यावं का नाही हा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक स्त्रीला असलंच पाहिजे. कारण गरोदरपणाचा, बाळंतपणाचा आणि मुलाच्या संगोपनाचा सगळा भार हा स्त्रीवरच असतो. त्यामुळे कोणत्याही कारणाने जर एखाद्या स्त्रीला मूल होऊ देण्याची इच्छा नसेल तर तिला गर्भधारणाच टाळता येण्याची सुविधा असलीच पाहिजे.
बायांनो शिकूनिया तुम्ही बिवाव ज्ञानी, मानान जगावया मुलांना करा शहाणी. भिऊ नका रडू नका उगाच येड्यावानी, हक्कासाठी लढू चला मिळून वीरावानी. अग बायानो शिकूनिया तुम्ही बिवाव ज्ञानी. चला एकी नर आता एकी नर, चला एकी नर आता एकी नर, नवनिशान रुवाळला. किती भीमाच्या सांगाव्या कथा, त्यान समाज सुधारला. किती भीमाच्या सांगाव्या कथा, त्यान समाज. माझ्या भीमाच्या नावाचं हो, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमण. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमण, कुंकू लाविल रमण, कुंकू लाविल रमण, कुंकू लाविल रमण, कुंकू लाविल रमण. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमण.
आंबेडकर, आपण इथे देशाच्या स्वातंत्र्याबद्दल बोलतोय. इंग्रजांची गुलामगिरी संपवावी असं वाटत नाही तुम्हाला? आपला देश, आपले लोक स्वतंत्र व्हावेत आणि त्याकरता आपण झटलं पाहिजे असं वाटत नाही तुम्हाला?
मला जे वाटतंय ते तुम्हाला पटण्यासारखं नाहीये.
मग बोला, बोला ना, तुम्हाला काय वाटतंय ते. बोलल्याशिवाय कळणार कसं?
मिस्टर हर्डीकर, इंग्रजांची गुलामगिरी संपवण्याच्या गप्पा करताय, परंतु आपल्या समाजामध्ये जी मानसिक गुलामगिरी आहे ती संपवण्याचा तुम्ही कधी विचार केलाय? या गोऱ्या लोकांचं साम्राज्य आज ना उद्या उलथवलं जाईलच, कारण ते मुळातच परकी आहेत. परंतु जाती व्यवस्थेचं जोखड जे आमच्या मानेवरती वर्षानुवर्ष लादलं गेले ते उधळण्यासाठी कधी विचार केलाय तुम्ही? हा खालचा तो वरचा हा जो भेदभाव आहे आणि त्या भेदभावासोबत येणाऱ्या ज्या अन्याय्य परंपरा आहेत त्या मोडण्याचा आपण कधी विचार करणार आहोत? तुम्हाला इंग्रजांपासून स्वातंत्र्य पाहिजे ते तुम्ही मिळवा आणि मला तुमच्यापासून स्वातंत्र्य पाहिजे ते मी मिळवतो.
भीमराया.
भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मार्ग प्रगतीचा दाविला दिला भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया. लढणे आहे समतेची लढाई, ही लढाई संपणारी नाही. भीमाने या लढाईच्या पायी सारे जीवन खर्चिले या ठाई. तुम्ही आता उतरा या मैदानी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी.
टाळ्या होऊन जाऊ दे, टाळ्या जोरात, टाळ्या जोरात. क्या बात है. तथागत भगवान गौतम बुद्धांचा. सगळ्यांनी इथे थांबा जरा, जरा थांबा. सगळे कलाकार, खरंच कलाकारांना इकडे स्टेजवर येऊ द्या. सर्व कलाकार या इकडे. मनापासून सगळ्यांच्या जोरदार टाळ्या नन्या कलाकारांसाठी झाल्या पाहिजेत.
कारण स्टेजवर येऊन हे सगळं साकारणं खूप अवघड आहे आणि हे सगळं शिवधनुष्य यांनी पेलेलं आहे. ह्यांचे जे शिक्षक आहेत त्यांनी पण या जरा, खरंच या, सगळे या, तुम्ही सगळे या. खरं तुम्ही खरंच या ठिकाणी अतिशय सुंदरसं हे नाटक फक्त आम्हाला प्रबोधन करत नाही तर काहीतरी शिकवून जातं, म्हणून एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा. आणि असं थांबा, ही पारितोषिकं तुम्हाला आलेली आहेत ती या ठिकाणी गोल्डमॅन प्रवीण जाधव साहेब यांच्याकडून एक हजार रुपयाचं धम्मदान या ठिकाणी आलेलं आहे. वेदांत जाधव, ओमकार जाधव यांच्याकडून हे पारितोषिक आलेलं आहे. सोनल काळे यांच्याकडून शंभर रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. बाबुराव मेस्त्री यांच्याकडून पन्नास रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. हा, एक मिनिट, हा हा कबीर भांगरे यांच्याकडून शंभर रुपयाचं धम्मदान. या ठिकाणी शिवसेना शाखा क्रमांक दोनशे नऊ चे सन्माननीय उपशाखा प्रमुख विकास मोहन जाधव साहेब, अर्थात भीमज्योत सेवा संघाचे सन्माननीय माजी अध्यक्ष विकासदादा मोहन जाधव आणि सध्याचे सरचिटणीस यांच्याकडून देखील पाचशे रुपयाचं धम्मदान आलेलं. एकदा जोरदार टाळ्या दादांसाठी. मयुरेश साबळे यांच्याकडून पन्नास रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. थांबा, अजून आहे, थांबा, जाऊ नका. खरंच तुम्ही सगळ्यांनी अतिशय सुंदरसं या ठिकाणी नाटक सादर केलेलं आहे. नामदेव दादा गायकवाड यांच्याकडून देखील शंभर रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. ही आहे खऱ्या अर्थाने. थांबा, अजून थांबा, हा या लवकर, आपण त्यांचा सन्मान करत आहोत. अनिकेत दादा या, या थोडेसे पाठी या, पाठीमागे या. कशिश पंडित यांना विनंती आहे. नाही दादा, तुम्ही खरंच अतिशय सुंदरसं या ठिकाणी हे जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. कशिश सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि फक्त नाटक बसवलं नाही तर एडिटिंग पण जबरदस्त केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या कशिश सरांसाठी. आपण भीमज्योत सेवा संघाच्या वतीने आपण त्यांचा सन्मान करतोय. सगळ्यांचा एकत्रित या, या गोल्डमॅन दादा यामध्ये जरा टाळ्यांचा आवाज. हा, आणि कशिश सरांसाठी, कशिश पंडित सरांसाठी खरंच जोरदार टाळ्या. त्यांनी अतिशय सुंदरशी नाट्यछटा या ठिकाणी बसवलेली आहे. खूप खूप छान. अजून थांबा. हा, युविक अभिषेक वावर यांच्याकडून देखील शंभर रुपयाचं धम्मदान या ठिकाणी आलेलं आहे. क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी. कशिश सरांसाठी पण एकदा जोरदार टाळ्या.
प्रवीण जाधव यांना विनंती करतो की पुन्हा एकदा आपण जरा विचार मंचावरती यायचं आहे. मंडळाचे खजिनदार किरण जाधव हे त्यांना पुष्पगुच्छ देतील व शॉल देऊन प्रवीण जाधव, राजू अस्वारे आपण पण यायचे. उपाध्यक्ष प्रतीक उबाळे, शंकर साबळे, राज पंडित, अनिकेत फोटो काढ ना जरा, फोटो काढ अनिकेत. धन्यवाद. मान्यवरांना विनंती करतो की आपण कार्यक्रम चालू करायचा आहे. धन्यवाद पंडित दादा.